नमस्कार, मी चालली आज arnala fish marketमध्ये. फिश मार्केटमध्ये आपल्याला जाण्यासाठी बसचा पण प्रवास आपण करू शकतो आणि दुसरं ऑप्शनमध्ये आपण ऑटोनेही जाऊ शकतो. ऑटोचे चार्जेस आहेत फोर्टी रुपीज आणि बसचे चार्जेस आहेत ट्वेंटी रुपीज. तर आपल्याला arnala fish marketमध्ये जाऊन पाहायचे फिश कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत. तुम्हाला तिकीटही दाखवते किती चार्जेस आहेत तिकिटाचे. बघा, ट्वेंटी रुपीज. हे arnala fish market. चला आपण पाहूया काय काय रेट आहेत माशांचे. चला तुम्ही पण माझ्यासोबत. आणि हे फिश मार्केट सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत असतं. कधी कधी लवकर पण फिनिश होऊन बंद होतं.
हजारला किती? चार आहेत ना हे? हे बघा, हे हजारला चार आहेत. तुम्ही पाहू शकता किती मोठे मोठे पापलेट आहेत. आणि करली पाचशेला एक आहे. हे बघा, केवढी मोठी करली आहे, पाचशेला एक आहे. कमी वगैरे होणार की नाही? होणार ना? चारशेला फक्त शंभरच कमी. हे बघा, ह्या मावशीकडे तुम्हाला चेहरा दाखवून ठेवते. हे बघा, आपण सुरुवातीला फिश मार्केटमध्ये जातो ना, ते अशा बाहेरच बसतात आणि पाऊस असल्यामुळे ना ते आतमध्ये आहेत. चला आता आपण मार्केटमध्ये जाऊन रेट बघून घेऊया काय काय माशांचे रेट काय काय आहेत. कशी कोलंबी? हे बघा, पूर्ण संपूर्ण शंभरचा वाटा आहे, तुम्ही पाहू शकता आपल्या अर्नाळा मच्छी मार्केटमध्ये. मावशी पापलेट कशी?
पापलेट शंभरला वाटा.
पूर्ण
हा, हे दोन वाटे दोनशेला.
शंभरला ना संपूर्ण? हा हा शंभरला आहे हा संपूर्ण. आणि हा पाचशेला. हा दोन्ही सेमच वाटतात मला.
सेम दोनशेचे लावले ते.
आणि मुशी दीडशेला जोडी आहे मुशी, तुम्ही पाहू शकता मुशी. आपण पुढे पण जाऊन पाहूया मा-, मासे काय काय आहेत. कोणता मासा आहे मावशी? बघा, ही सुरमई आहे. सुरमई आहे, ही सुरमई आहे, पाहू शकता. हे बघा, अशी ताजी ताजी एकदम. कसा कसा किलोने पीस? कसा? दोनशे रुपये असा पीस भेटणार तुम्हाला. हे बघा, एकदम फ्रेश आहे मासे मावशी. पुढे पण आपण जाऊन बघूया, मोठे मोठे मासे आहेत त्यांच्याकडे. कोलंबी बघूया. कोलंबीचा वाटा कसा?
शंभरला वाटा ही पाचशेला, ही पाचशेला, ही पाचशेला आहे.
हा बघा, हा शंभरला आहे. खूप मोठी कोलंबी आहे. हा पाचशेला संपूर्ण, हा संपूर्ण पाचशेला भेटणार तुम्हाला.
हे ना चांगले आहे.
या मावशींकडे या. सुरुवातीमध्ये आतमध्ये एंट्री केलात ना की इथेच बसतात. आणि मुशी कशी दिली एक?
मुशी देते शंभरला जा.
हे बघा, ही संपूर्ण शंभर शंभरला ना, शंभरला देणार तुम्हाला ही मुशी.
कशा मुशा?
दोनशे
दोनशेला जोडी आणि शंभरला एक. आणि पापलेट
शंभर
शंभरला पापलेट आहे ती संपूर्ण. आणि कर्दी पन्नास रुपये वाटा कर्दी आहे बघा, पाहू शकता कर्दीचा वाटा किती छान असा लावलेला आहे. आणि काळे मासे शंभरचे बघा,
रामची माझी शंभर. हा बघा बघा शंभरची आई वरती आली हिरू आली
असं पाहिजे. बाय. हे बघा तुम्हाला बाय करतात. ह्यांच्याकडे पण आहेत पापलेट वगैरे. मुशी आहे, शिंगाडा आहे मावशींकडे, त्या पण इथे बसल्या. इथे पण पापलेट आहेत, आपण विचारून घेऊया. कशी मावशी पापलेट? शंभरला ना? मोठ्याने बोला. शंभर रुपये वाटा आहे थोडं लास्ट. हा पण शंभर रुपये, हा पण शंभर, हा अडीचशेला आहे आणि हा शंभरला आहे. बघा तुम्ही केवढा मोठा पापलेट आहे हे पाहू शकता, फ्रेश असं पापलेट आहे. आणि हे हे पण शंभरला वाटा आहे, हा पण शंभरला आहे. पापलेट पण शंभरला. करली आहे, करली कशी?
सहाशे रुपये
सहाशे रुपयाची एक.
एक सहाशेला.
कमी वगैरे होणार ना? हा कमी होणार करली. ही बघा सहाशे रुपयाची करली आहे. आणि हलवा
हलवा बाराशे.
बाराशे रुपये जोडी आहे हलव्याची. आणि मावशी बांगड्याचे काय आहे?
बांगडे दोनशे रुपये.
दोनशे रुपये बांगडे आहे. तुम्ही पाहू शकता मोठे बांगडे आहेत. बघा मासा हलवा हा
हा हलवा
हा हलवा आहे बघा, केवढा मोठा असा हलवा आहे. वाम पण आहे. वाम कसा किलो दिला?
वाम दोनशेचा दुसरा दोनशे.
दोनशेला वाम, एवढा भेटणार तुम्हाला वाम. आपण पुढे पण जाऊन पाहूया मासे काय काय आहेत. मावशी कसं आहे पापलेट जोडी?
आठशेला विचारायचं ना, मग तुझ्या ह्याच्यात नको तू काय
आठशेला जोडी आहे, आठशे रुपये जोडी आहे बघा पापलेट. मला हातात घेऊन दाखवते. आठशे रुपये जोडी आहे. आणि मावशी ह्याची
दोन हजार
दोन हजार जोडी. कमी वगैरे होणार ना? कमी वगैरे होणार आहे बघा जोडी आहे.
व्हिडिओ कॉल केलाय, व्हिडिओ कॉल केलाय.
हा कमी वगैरे होणार.
मोठे
आणि कोलंबी मोठी अशी बघा ना, फार केवढी मोठी अशी कोलंबी आहे, तुम्ही पाहू शकता.
सर्व दोन हजाराला.
हे बघा कशी कोलंबी?
याच्यापेक्षा मो सगळी दोन हजार, याच्यापेक्षा मोठी पाहिजे.
हा दोन हजाराची संपूर्ण तुम्हाला भेटणार. आणि तुम्ही आलात ना की तुम्हाला कमी करून या मावशी देणार. हे बघा, बघा करली पण आहे यांच्याकडे, खूप मोठी अशी करली आहे, आठशे रुपये करली आहे.
आठशे
बघा इथे हलवे पण आहेत, हलवे पण आपण पाहूया. मावशी हलवा कसा? हलवा तीनशे रुपये किलोने हलवा आहे.
तीनशे रुपये किलो.
मग मी हलवा पण हातात घेऊन दाखवते. थोडेसे दबले आहेत पण फ्रेश आहे मासे, ते एकावर एक टाकल्यामुळे होतात तसे.
केवढा मोठा वाम आहे. आता मावशीने हलवा कट केलाय. बर्फ काजू कतरीसारखे तुकडे पडले, तुम्ही पाहू शकता. मावशी कोलंबीची फाटी कशी?
चारशे
चारशे रुपये. संपूर्ण चारशे तुम्हाला भेटणार. इकडे पण आहे, इथे पण आहे.
कोळंबी की दोन हजाराला
हे बघा, ही बघा, ही संपूर्ण दोन हजार तुम्हाला भेटणार. पाहू शकता, ही बघा एवढी मोठी कोलंबी आहे.
नाही ना, दस नाही ना, दस
आणि तुम्ही इथे आलात ना तर कमी होणार.
बार्गेनिंग करू शकतो.
हा, बार्गेनिंग तुम्ही करू शकता इकडे आलात की. आणि करली हजारला करली आहे, खूप मोठी करली आहे.
करली हजारला मोठी आहे.
आणि हलवा
जोडी दोन हजाराला.
बघा दोन हजार जोडी आहे, सुपर दोन हजार जोडी आहे.
सुपर हलवे.
आणि हा कोणता मासा आहे?
रावस रावस जोडी दोनला.
रावस कसा आहे? दोन दोन हजार दोन हजाराला आहे.
दोन हजार.
तुम्ही कमी होईल.
कमी होईल.
कमी होईल.
हे बघा, तुम्हाला बोललेच कमी होईल. हे बघा यांच्याकडे, हे बघा ह्या पण असतात. आणि ह्या पापलेटची जोडी
पापलेट बाराशे जोडी दोन हजार सांग बस.
हे सर्व बाराशेला तुम हा हे संपूर्ण बाराशेला तुम्हाला भेटणार.
सर्व अडीच हजाराला बारा पीस.
बारा किलो अडीच हजार.
बारा पीस अडीच हजाराला भेटणार, तुम्ही पाहू शकता.
भाव करायचा, एक भाव कमी आहे, भाव करायचा.
भाव करा सांगायचं ना.
हा, भाव करायचा.
हे बघा सुरमई पण आहे, अकराशे जोडी ना सुरमई?
सुरमई आहे पंधराशे जोडी. पंधराशे पंधराशे जोडी.
पंधराशे.
भाव कमी होणार.
हा जोडी पंधराशे. हा कमी होणार आहे मावशीकडे.
भाव कमी, भाव कमी होणार, भाव कमी होणार.
मावशी स्वतः सांगतो तुम्हाला कमी होणार ना मावशी? भाव करायचा.
हा, भाव करायचा. हे पामे
आणि हे कसे?
हे हे करला.
बावीसशे. ही संपूर्ण कोलंबी बावीसशेला आहे. बघा यांच्याकडे पण अशी मोठी अशी कोलंबी आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे पण आहे. आणि मावशी ही घे मावशी ही
हजार रुपयाला.
हजार. ही बघा हजाराला ही संपूर्ण आहे.
शंभर रुपये.
हे बघा ही शंभर रुपयाला मोठी आहे हो. हे बघा पाहू शकता शंभरला कोलंबी आहे, मोठी अशी कोलंबी आहे.
काय गो कोण आहे मामन त्यांचा?
आणि पापलेट
दोन हजार रुपये
कोण आहे त्यांचा?
दोन हजार रुपये आहे जोडी. सांगताना सांगतात, तुम्ही येऊन बार्गेनिंग वगैरे करू शकता मावशीकडे.
फोटो दाखवता.
सगळ्या शोधून शोधून ना कंटाळतीन की लोक.
हे बघा. आणि हे कसं आहे?
सगळी बावीसशेला.
सगळी बावीसशेला ही बघा. ही चेहऱ्यांना लागलो तर लोक कशी येणार, दुसरीकडे जाणार. हे बघा मुशी आहे इकडे, मुशी पण आहे. मुशी कशी मावशी?
पूर्ण पूर्ण सातशेला.
पूर्ण सातशेला मुशी भेटा. किती आहे?
बारा पीस आहे.
बारा पीस आहे, तुम्ही पाहू शकता. सातशेला बारा पीस भेटणार तुम्हाला. हा एकदम ताजे मासे आहेत इकडे. मुशी पण खूप. आणि सुरमई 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 पाचशेला दोन. हे बघा, पाचशेला दोन सुरमई आहे, तुम्ही पाहू शकता पाचशेला दोन. आणि हे
ते पाचशेला पूर्ण.
हे संपूर्ण पाचशेला तुम्हाला भेटणार. मी तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवते. हे बघा, एकदम फ्रेश सुरमई आहे. आणि हे पापलेट
पापलेट पाचशेला पूर्ण.
पाचशेला बावीस पीस.
हे संपूर्ण पाचशेला भेटणार, बावीस पीस आहेत.
हे शिंगाला येऊ दोन दोन शंभरला.
कोणता? आणि हा बघा, शंभरला शिंगाडा आहे.
शिंगाला शिंगाला शंभरला दोन.
आहेत अजून पापलेट, ती बघा तुम्ही पाहू शकता, असे बर्फात ठेवलेले आहेत. हे बघा, असे हा आपला संपूर्ण फिश मार्केट आहे अर्नाळ्याचा. हे बघा, तुम्ही पाहू शकता फिश मार्केट. आणि हा सकाळी सातला भरतो, तो दुपारी तीन वाजेपर्यंत हा मार्केट चालूच असतो. म्हणजे मासे संपले की हा मार्केट बंद होतो. असं लवकर कधी लेट.
माली पण मालीच का बापरे
मावशी
सातशेला.
ही बघा, सातशेला एवढी मोठी करली तुम्हाला भेटणार, तुम्ही पाहू शकता करली. बांगडे
दोनशेला सहा.
दोनशेला सहा बांगडे आहेत मावशींकडे. आणि पापलेट
ही हजार रुपयाला बारा.
हजार रुपयाला बारा पापलेट आहे. तुम्ही पाहू शकता पापलेट एकदम फ्रेश आहेत. इथे पण आहे. आणि आपण इकडे वार जाणून घेऊया. मावशी, इकडे वार किती आहेत मच्छीवार? किती वाराला असे बसतात
हा शुक्रवार, शनिवार, रविवार, बुधवार,
आणि कोणत्या वाराला नाही बसत इकडे?
गुरुवार आणि सोमवार.
सोमवार. आणि टायमिंग टायमिंग काय इकडचा?
सकाळी आठ ते बारा दुपारचे.
पण टायमिंग पण जाणून घेतला मावशीकडनं. आता आपण इकडे कोलंबी बघून घेऊया. ही कशी आहे मावशी? ही पंधराशेला संपूर्ण तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता कोलंबी
कमी करून देणार, कमी करून देणार, करून देणार.
कमी करून भेटणार तुम्हाला
आठशेला.
आठशेला. ही बघा, पापलेट पण आहेत, मोठी अशी पापलेट आहे. मी तुम्हाला दाखवते हातात घेऊन पापलेट. हे बघा, केवढं मोठं असं पापलेट आहे. कसं कसे?
तीन हजार रुपये जोड.
हे बघा, तीन हजार रुपये जोडी आहे.
केपेला आणि केसला तर घेतले.
असं हातात घेतलं की पटकन कसं होतं.
मी ना अशीच घेतले.
या ताईकडे पण आहेत कोलंबी.
काय
कशी करते?
अर्धी एक वाटा पन्नास.
हे बघा, पन्नासचा वाटा आहे. कोलंबी
कोलंबी एक वाटा शंभर.
एक वाटा शंभरचा आहे. इथे पण पापलेट आहेत, पापलेट आहेत, रावस आहेत, सुरमई आहे, करली. सगळ्यांच्या. कशी कोलंबी?
दोनशे.
ही संपूर्ण दोनशेला भेटणार तुम्हाला, पाहू शकता.
कशी तोडली.
संपूर्ण देऊन टाकायची.
दीडशे केल्या तर नाही.
देऊन टाकायची. देणार? कशी मुशी मावशी?
दीडशेला. दीडशे.
दीडशेला जोडी मुशीची पाहू शकता तुम्ही. आणि बांगडा पण आहे
बांगडा असली आहे.
आणि ह्याच्यामध्ये पण मुशी आहे. ही फाटी कशी?
आहे पाटी काय मापाच्या लागते.
ही पूर्ण किती आहेत?
आठ, दहा, हो दहा, बारा, चौदा चौदा
मोज मावशी आणि मला सांग. चौदा. कसे कसे
तुम्हाला पाहिजे का? चौदा आठशेला.
कसे? आठशेला ही संपूर्ण भेटणार पाटी या मावशीकडे.
काय पोट गेला काय केली मावल्याचा फोटो गेला.
इकडे पण आहे शिंगाडा पण आहे. पापलेट, पापलेट कशी मावशी? पापलेट
आपले पन्नास रुपये.
पन्नास रुपये पापलेट बघा. छान असे पन्नास रुपयाचे पापलेट आहेत, छोटे छोटे पापलेट आहेत.
कॅमेरा मारायला.
हे बघा, यांच्याकडे पण कोलंबी आहे फाटी. कशी मावशी कोलंबी?
चारशेला पाटी.
चारशेला ना? ही पूर्ण फाटी चारशेला आहे. आणि भोमील
बोंबील दोनशेला देऊ.
दोनशेला.
अडीचशेला दोनशे.
हा दोन किती? अडीचशेचे ना? अडीचशेचे दोनशे पर्यंत तुम्हाला भेटणार. आणि हे
हे पण दे.
हे पण दोनशेला भेटणार. ए मामा, मामा.